अध्यक्ष महोदय, पाच मार्च रोजी दहशतवादी विरोधी पथकाने सोलापूर येथील अक्कलकोट रोडच्या एम I D सीमध्ये जगदंबा महिला रेडीमेड या युनिटमध्ये रेड टाकली आणि त्या ठिकाणी बांगलादेशी बारा नागरिक आढळलेले आहेत. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय ही गारमेंटची संस्था आहे. ही संस्था अंध आणि दिव्यांगासाठी बचत गटाच्या महिलांच्या अंध आणि दिव्यांगासाठी प्रचलित आहे, रजिस्ट्रेशन आहे आणि ह्या संस्थेमध्ये हे दहा बारा लोक आहेत. मला असं वाटतं की अंध आणि दिव्यांगासाठी जर संस्था असेल तर त्यांना सरकारनं भरपूर मदत करावी, त्यांना अर्थसहाय्य करावं. पण त्या नावाखाली जर चुकीचं काम करत असतील, असे जर बांगलादेशी तिथं येऊन तिथं वास्तव्य करत असतील, त्यांना ही संस्था संरक्षण देत असेल तर या संस्थेची चौकशी करून अंध आणि दिव्यांगाच्यासाठी काम करत असेल शंभर टक्के संरक्षण देऊ, त्यांना अर्थसहाय्य, पण नसेल तर त्यांच्यावर कठोर कारवाई करणार का? एक तसंच विमानतळाच्या बाजूला, जसं या ठिकाणी अक्कलकोट विमानतळाच्या बाजूला गेल्या वर्षभरापासून, सोलापूर विमानतळाच्या बाजूला गेल्या वर्षभरापासून अनेक लोक अचानकपणे येऊन तिथं राहिलेले आहेत. मला असं म्हणायचं आहे की जर खरंच जर त्या ठिकाणी एवढी गर्दी झालेली आहे तर मला असं वाटतं की त्याही ठिकाणी बांगलादेशांचं वास्तव्य असू शकतंय. मला असं वाटतं की त्या ठिकाणचे अतिक्रमण असतील ते अतिक्रमण सुद्धा तुम्ही हटवणार का आणि त्या ठिकाणच्या बांगलादेशीच्या जे नागरिक आहेत त्यांची सखोल चौकशी करणार का? तसंच कणबस तालुका दक्षिण सोलापूरमध्ये सुद्धा वीस ते पंचवीस मतदार असे सापडलेले आहेत, त्या ठिकाणी त्यांचं वास्तव्य नाही, त्यांचं गावात नाव नाही, तरी परंतु मतदार यादीमध्ये नाव आहे, ते दक्षिण तालुक्यात आहे. मला असं वाटतंय मंत्री महोदय, आपण या मतदारसंघातल्या कणबस गावच्या वीस ते पंचवीस नागरिकांची सखोल चौकशी करून त्यांची मतदार यादीची चौकशी करावी. याचबरोबर मला असं वाटतं की जे अनेक लोक बोगस कार्ड घेतात, आधार कार्ड घेतात आणि ते मतदानामध्ये घेतात, मला असं वाटतं की गेल्या वर्षभरामध्ये ही प्रक्रिया खूप मोठ्या प्रमाणात सोलापूर जिल्ह्यामध्ये राबवली गेलेली आहे. ह्याची सुद्धा मला असं वाटतं की जिथं असे बांगलादेशी येऊन बोगस आधार कार्ड घेऊन कुणाचा तरी स्थानिक लोकांचा आधार घेऊन त्या ठिकाणी मतदार यादीमध्ये नाव नोंदवतात आणि तेच लोक परत आपल्याला त्रास देतात. म्हणून माझी विनंती आहे, खरोखरच अशा नागरिकाला, बांगलादेशी नागरिकाची मतदार यादीतून नाव वगळणार.
Short plus short.
अध्यक्ष महोदय, सोलापूर जिल्ह्यामधील एम I D C मध्ये ही ह्या संस्थेच्या ही संस्था खरं तर शिवणकाम वगैरे अशी लहान सहान बचत गटामार्फत काम करत असते आणि हे जे कोण लेबर्स आले होते.